नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. पावसाळा आला की भजी खायला कुणाला नाहीत आवडत. आज आपण भज्याचे दोन प्रकार बघणार आहे. त्यासाठी मी हे दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता हे एक चमचा म्हणजे एक टेबलस्पून साधारण हे तांदळाचं पीठ टाकून घेणार आहे. भज्याच्या दोन प्रकारामध्ये आज आपण ही बटाटा भजी करणार आहे. त्यासाठी साल काढून एक बटाटा असे स्लाइस करून मी हे पाण्यात टाकून ठेवलेत, म्हणजे ह्यामधलं स्टार्च पण कमी होतं आणि हे काळी पडत नाहीत. आता त्यामध्ये टाकूया ही बारीक चिरलेली कोथिंबीर, हा खायचा सोडा आणि भज्याच्या दुसऱ्या प्रकारामध्ये मी ही ढबू मिरची असे लांबट कापून घेतलेली आहे. हे हा जरा भज्याचा वेगळा प्रकार आहे, हा पण मी आज करणार आहे. आणि त्यात टाकायला आहे एक चमचाभर ओवा, छोटा चमचा हिंग, थोडीशी हळद हे आता टाकून घेऊया. हे साधारण दोन चमचे तिखट आहे. तिखट कसं तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करा किंवा मिरची जरी तुम्ही वापरली तरी चालेल. हे चवीपुरतं मीठ आणि हे पीठ मी आता मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकत आपण हे भिजवून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता पीठ मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये बघा थोडं थोडं पाणी टाकत हे आपण चांगलं भिजवून घेऊया. बघा आता पीठ आपलं चांगलं भिजवून झालेलं आहे. बघा इतपत पातळ ठेवा. ओव्यामुळं मैत्रिणींनो आणि हिंगामुळं ही भजी आपली पचायला हलकी होतात आणि सोड्यामुळं जाळीदार टम्म फुगतात. जर तुम्हाला सोड्याचा वापर जास्ती करायचा नसेल तर थोडा सोडा टाका आणि जेव्हा आपण भजी करायला तेल गरम करत ठेवतो तेव्हा ते कडलेलं तेल ते तुम्ही थोडं ओता, म्हणजे भजी आपली जाळीदार होतील. आता कढई मी गरम करत ठेवलेली आहे. बघूया तेल तापले का, लगेचच आपण ह्याची आता भजी पाडून घ्यायची आहेत. बघा आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. पहिल्यांदा आपण हे आता बटाटा भजी करून घेऊया. अशी एक एक सोडून घ्या. बघा टाकता क्षणीच कशी टम्म फुगायला सुरुवात झालेली आहे.
एक एक करून अशी उलटून घ्या. छान अशी खरपूस तळून झाल्यानंतर आपण आता ही काढून घेऊया. तेल चांगलं निथळून आता ही भजी आपण काढायची आहेत. बघा सोड्याचं योग्य प्रमाण झाल्यामुळं कशी अजिबात तेलकट न होता कशी छान फुगलेली आहेत. आता अशी मी उरलेली सगळी ही बटाटा भजी करून घेते. आता बटाटा भजी तळून झाल्यानंतर ही आपण मिरचीची भजी अशी काढून घ्यायची तळून. हे पण छोटी छोटी अशी टाका. बघा कशी छान फुगायला लागली ही पण. थोडी थोडी टाकून आपण अशी सगळी आता तळून काढायची आहेत. एक बाजू चांगली तळल्यानंतर आता हे उलटून घेऊया. भजी किंवा कुठलाही पदार्थ तळत असताना मैत्रिणींनो एक गोष्ट लक्षात घ्या, जेणेकरून आपलं तेल जास्ती उरणार नाही. इतपतच तेल आपण हे कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे, कारण जळकं तेल खाल्ल्यानंतर आपलं कोलेस्ट्रॉल वाढतं. म्हणून ह्या थोड्या तेलाच्या वापरातच आपण ही भजी तळून काढायची आहेत. आता ही भजी आपली तळून होत आलेत. आता ही मी काढून घेते आणि उरलेली ही मिरची भजी पण तळून काढते. बघा भज्याचा हा वेगळा प्रकार कसा छान आणि खमंग होतो, ही तुम्ही नक्की करून बघा. हे आता मी काढून घेते. चांगली निथळून काढा, नाहीतर टिश्यू पेपरवर टाका तरी चालते. बघा आता आपली भजी तळून झालेली आहेत. ह्या उरलेल्या पिठाची आपण अशी शेव करून घ्यायची आहे. ही शेव आपण चांगली कुरकुरीत अशी तळून घेऊन ह्याच्यापासून आपण भज्याबरोबर खायला लाल चटणी, कोरडी लाल चटणी तयार करणार आहे. तसं बारीक शेव पाडून हे चांगली कुरकुरीत तळून घेऊया.
बघा आता ही अशी कुरकुरीत छान झालेली आहे. ही मी काढून घेते आणि उरलेल्या पिठाचे पण आपण शेव तयार करून घ्यायची आहे. बघा आता उरलेल्या भज्याच्या पिठाची आपण ही अशी बारीक शेव पाडून घेतलेली आहे. ही चटणी आपण भज्यावर खायला तयार करणार आहे. त्यात टाकायला हे थोडंसं तिखट आणि थोडं चवीप्रमाणे मीठ, कारण ह्या भज्याच्या पिठामध्ये आपल्या तिखट मीठ आहेच. हे अर्धा चमचा जिरे आणि ह्या पाच लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते मी आता एक खलबत्त्यात घेऊन ही चटणी मी कुटून घेते. पावसाळा स्पेशल भज्याचे दोन प्रकार आणि हे लाल चटणी अशी आपली ही तयार झालेली आहे. बघा मैत्रिणींनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत नवीन रेसिपीसह. माझ्या रेसिपींना देत असलेल्या प्रतिसादाबद्दल पुनश्च धन्यवाद.